अक्का मसुरासाठी दोन कांदे, लसूण आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि गरम मसाला. तेल गरम करून त्याच्यात हे कांदा थोडंसं भाजून घ्यावे. माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade Kitchen and Others. आज मी आक्कामसूर करणार आहे. आक्कामसूर करण्यासाठी हे शिजवलेले मसुरा, हे ग्रेव्ही, गरम मसाला, लाल तिखट, मीठ आणि कढीपत्ता आणि तमालपत्री, लवंग दालचिनीचा बुक्का. हे बघा किती छान झालेला आहे आक्कामसूर, चविष्ट झालेला आहे. ह्या पद्धतीनं आक्कामसूर लवकर होते आणि आमच्याकडं ह्या पद्धतीनं आक्कामसूर आम्ही करतो. आज जेवण इतकं सुंदर झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. जर माझ्या चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.